हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, मी आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला झटपट अशी एक उपवासाची डिश दाखवणार आहे. तर बघा, त्यासाठी सगळ्यात आधी इथे आपण बटाटा घेतलेला आहे. आता तुम्ही उपवासासाठी भरपूर काही पदार्थ करत असाल, डोसे करतो आपण, खिचडी करतो, शाबूस तांदळाचे वडे करतो किंवा भगर करतो, अगदी खूप सारे पदार्थ करतो. पण प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगवेगळी असते. साधा शाबूस तांदळाचा वडा केला तरी त्याचीसुद्धा पद्धत किती वेगळी असते प्रत्येकाची. तसंच खिचडी केली तरी त्याचीसुद्धा पद्धत वेगळी किंवा डोसे केले तरी त्याची पद्धत वेगळी. त्यामुळे बघा, आज मी तुम्हाला त्यातलाच एक उपवासाचा पदार्थ दाखवते, पण माझ्या पद्धतीने. तर आपण इथे दोन बटाटे घेतलेले आहेत. त्यासाठी सगळ्यात आधी बटाट्यांची साल काढून घ्यायची. त्यानंतरनं बटाटा स्वच्छ धुवून चिरून घ्यायचा आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बटाटा आपल्याला पातळ चिरायचा आहे. बघा, अशा पद्धतीने त्रिकोणी फोडी होतील अशा छान असा चिरून घ्यायचा हा बटाटा. आणि ह्या रेसिपीमध्ये बटाटा थोडा जास्त असला की खायला जास्त मजा येते किंवा आपला जो पदार्थ आहे तो छान लागतो. तर पाहू शकता तुम्ही इथे छान पातळ असा जितका शक्य होईल तितका पातळ बटाटा मी कट करून घेतलेला आहे. आता हा एका बाऊलमध्ये आपण काढून घेऊया आणि स्वच्छ ह्याला दोन तीन पाण्याने धुवून घेऊया. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते सुद्धा नक्कीच मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज पटकन एक लाईक करा. इथे बघा, बटाटा धुवून साईडला ठेवून दिलाय. आता शाबूस तांदूळ घेतलेले आहेत, हे मी रात्रभर भिजत ठेवले होते. पाहू शकता तुम्ही, अगदी मऊसूद असा हा साबुदाणा झालेला आहे आपला, व्यवस्थित भिजला आहे. आता हा मोकळा करून घेऊया, कारण की कधी पण आपण शाबूस तांदूळ भिजत ठेवले ना की ते असे राट होतात, खाली बघा गच्च बसतात. त्यामुळे शक्यतो असा मोकळा करून घ्यायचा आधी. त्यानंतरनं आवश्यकतेनुसार यामध्ये दाण्याचा कूट ॲड करायचा आहे आपल्याला. आता जर तुम्हाला दाण्याचा कूट जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त घातलात तरी चालेल. मी इथे कमी प्रमाणातच घालते आहे, कारण की मला पर्सनली जास्त दाण्याचा कूट आवडत नाही. तर बघा, हा दाण्याचा कूट आधी आपल्याला छान असा मिक्स करून घ्यायचा. सगळीकडे शाबूस तांदळाला हा दाण्याचा कूट लागला गेला पाहिजे. आता कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आणि त्यामध्ये शेंगदाणे घालून शेंगदाणे छान असे तळून घ्यायचेत बघा खरपूस होईपर्यंत. गॅसची फ्लेम मीडियम आहे, मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे शेंगदाणे छान असे तळून घ्यायचे सगळ्यात आधी. आता शेंगदाणे तळून काढून घेतलेले आहेत बघा.
तेल अगदी कमी घातलंय, खूप तेल घालायचं नाही या रेसिपीला, नाहीतर मग खाताना मजा येणार नाही. इथे मी जवळपास दीड पळी इतपतच तेल घातलेलं आहे. आता या तेलामध्ये आपण जो कट करून ठेवलेला बटाटा होता तो पाण्यातनं काढून घालून घेऊया. बटाटा पाण्यातनं निथळूनच घालायचा आहे बघा यामध्ये. आता मी इथे संपूर्ण बटाटा घालून घेतलेला आहे. आपण हा तेलावरती छान असा परतवून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवरच बटाटा परतवून घ्यायचा. आता जितका बटाटा आहे तेवढंच मीठ घालायचं, जास्तीचं मीठ घालायचं नाही आहे लगेच. जितका बटाटा आहे तेवढंच मीठ घालायचं, म्हणजे तो बटाटा खाताना आळणी लागणार नाही. आणि हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे बघा मीठ घातल्यावर. मीठ एकजीव झालं की लगेचच बारीक वाटलेली मिरची घालायची. तुम्हाला हवं असल्यास मिरची तुम्ही चिरून घातली तरीसुद्धा चालेल, पण शक्यतो वाटून घातली की मग खायला जास्त छान लागते ही डिश, त्यामुळे मिरची मी वाटूनच घालत असते. तर बघा मिरचीसुद्धा आपण तेलावरती छान एक मिनिटभर परतवून घेतली. आता झाकण ठेवूया यावरती. एक दोन मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे आपल्याला. बघा दोन मिनटं झालेली आहेत. आता झाकण काढून पाहूया. दोन मिनटातच बटाटा व्यवस्थित शिजला जातो. पाहू शकता तुम्ही, अगदी मस्त बटाटा शिजलाय, जास्त वेळ लागत नाही बटाटा शिजायला. तर बघा बटाटा एकदम व्यवस्थित शिजलाय, कारण की तो पातळ चिरला होता आपण. आता इथे जो शाबूस तांदूळ आणि दाण्याचा कूट आपण मिक्स करून ठेवलं होतं ते मिश्रण घालून घेऊया. सोबतच शेंगदाणेसुद्धा घातलेत मी. आता हे संपूर्ण मिश्रण घालून घेतलं की यावरती आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे. बटाट्यामध्ये सुरुवातीला मीठ घातले त्यामुळे आता फक्त शाबूस तांदूळ जेवढा आहे त्यानुसारच तुम्हाला मीठ घालून घ्यायचे आणि हे सगळं छान असं एकजीव करून घ्यायचे. आता तुमच्या लक्षात आलं असेल की आपण एक प्रकारे खिचडीच करतोय, पण खिचडी करण्याची पद्धत बघा खूप वेगळी आहे. यापूर्वी तुम्ही कधी या पद्धतीने खिचडी केली होती का ते नक्कीच मला कळवा. आता बघा आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. अगदी हलक्या हाताने व्यवस्थित छान हे मिक्स करून घ्यायचे. आता पुन्हा झाकण ठेवूया आणि एक दोन मिनटं वाफ काढून घेऊया. शाबूस तांदूळ शिजायला वेळ लागतो. जोपर्यंत शाबूस तांदूळ ट्रान्सपरंट होत नाही तोपर्यंत तो शिजला असं म्हणायचं नाही. आता बघा एक ते दीड मिनटं झालेलं आहे, मी झाकण काढले. पुन्हा ही खिचडी छान हलवून घेते, म्हणजे खिचडी खाली लागणार नाही. तर बघा व्यवस्थित अशी ही हलवून घेतली एकसारखी आणि पुन्हा आपल्याला यावरती झाकण ठेवायचे. एक ते दीड मिनटासाठी परत झाकण ठेवून छान अशी वाफ काढून घ्यायची.
असं दोन तीन वेळा करायचं, झाकण ठेवून छान वाफ काढायची, पुन्हा हलवून घ्यायची खिचडी, म्हणजे मग खिचडी खाली लागतसुद्धा नाही आणि व्यवस्थित शिजलीसुद्धा जाते. खिचडी बघा ट्रान्सपरंट झाली की ती तयार झाली असं म्हणायला हरकत नाही. पाहू शकता तुम्ही किती मस्त खिचडी आपली बघा तयार झालेली आहे. ही दिसते जेवढी छान त्याहून कितीतरी पटीने खायला छान लागते. एकदा नक्कीच तुम्ही या पद्धतीने करून पहा. हवं असल्यास बटाटा उकडून घेतलात तरी चालेल, पण मला असा चिरलेला बटाटा आवडतो. कधी कधी उकडलेल्या बटाची बटाट्याची सुद्धा मी खिचडी करते. तर तुम्हाला जर आवडत असेल तर उकडून घाला किंवा असा घाला. व्हिडिओ आवडला तर एक लाईकसुद्धा करा.